आवाज वाढवल्यावर बंद पडते का?
नाही नाही नाही.
हॅलो सर, नमस्कार.
बोला.
आपलं पूर्ण नाव सांगा.
मंजित सूर्यकांत मुनेश्वर.
अं, पूर्ण पत्ता.
मुक्काम पोस्ट पारवा, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ.
आपल्या हातात हे धन्वंतरी कंपनीचं अं, जैविक औषध आहे आर पी एच शहात्तर.
हं.
हे कोणत्या पिकावर वापरलं?
हे सोयाबीनवर.
सोयाबीनवर वापरलं. आणि सोयाबीनवर वापरून तुम्हाला काय फरक जाणवला समजा? काय?
एक नंबर औषध आहे सर हे.
हं, म्हणजे काय फरक काय जाणवलं तुम्हाला?
फरक काय नाही, आतापर्यंत कोणतंच नाही मारलं, फक्त धन्वंतरी कंपनीचंच मारलेलं आहे याच्यावर.
आर पी एस फक्त मारले.
आर पी एच शहात्तरच मारलेला आहे.
हां हां.
त्याच्यानंतर सत्तर ऐंशी, कुठे शंभर, कुठं दीडशे शेंगा लागलेल्या आहे.
अं, अं, आता कि किती फवारे काढले याचे?
हे फक्त एक स्प्रे मारून आहे.
फक्त एक स्प्रे मारून आहे का?
हां,
आणखी एक मारणार का मग आता?
आता मारणार एक हाय हे डब्बा.
असं का? अं, म्हणजे आता अं, चांगले चांगले प्रोडक्ट तुम्ही वापरून समजा तुम्हाला अनुभव आला नाही, याच्यानं तुम्हाला भरपूर असा चांगला रिझल्ट आला समजा.
हो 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 सर.
हं?
हम्म,
हं, ठीक आहे सर, धन्यवाद.
हम्म.
हं?
हेच लोक मारणार.
हां हां हां. मार तुमचं नाव सांगा.
गुणवंत भुजंगराव पेंदोर,
राहणार
राहणार अ, सावरगाव मंगी.
मंगी सावरगाव.
हो.
तर तुम्हीच मारले काय फवारा?
हो.
हं, ठीक आहे, ठीक आहे.
तणनाशक मीच मारलं आणि वरची फवारणीसुद्धा मीच मारलं.
असं का?
हो.
ठीक आहे, धन्यवाद सर.